अकलूज नगर परिषदच्या बरोबर समोर आहोत. अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण अकलूज नगर परिषदच्या समोर आलो होतो. त्याचबरोबर या अकलूज नगर परिषदच्या समोर वॉर्ड नंबर पाचचे उमेदवार बी जे पीचे अमोल माने आपल्यासोबत आहेत. पाहूया अमोल माने यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्रभाग पाचचा अ, उमेदवार अ, भारतीय जनता पार्टी पक्षाचा. आज आम्ही होम टू होम प्रचार करत असताना अत्यंत चांगलाही चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. आज राज्य शासनाने लाडकी बहीण योजना, एस टीला अर्ध तिकीट, रेशन मोफत केल्यामुळं सगळीकडं एक बी जे पीचं चांगलं वातावरण झालेलं आहे, भाजपचं. त्यामुळं शंभर टक्के या माझ्या मागच नगर परिषदचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजयाचा झेंडा हे निश्चित आम्ही लावू. तिथं आज फिरत असताना अनेक अडीअडचणीत लोक आहेत, पण लोक बोलायला पुढे येत नाहीत. परंतु आम्ही त्या गटरीच्या बाजूने जाताना फार बिकट अवस्था आहे. गटरी नवीनच केलेल्या आहेत, परंतु ते तुंबलेल्या आहेत, त्या त्याच्यावरती कोणाचं लक्ष नाही, काय नाही. अनेक रस्त्यांना खड्डेही पडलेले आहेत. आणि अत्यंत मी सामान्य कुटुंबातून उमेदवारी भरलेली आहे, मी माझ्या आईनी. आता समोरचा जे उमेदवार आहे ती घराणेशाही पद्धतीनं किंवा वारशाप्रमाणे आलेला आहे. तर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की राजा ही मतपेटीतनं तयार होणार, कोणाच्या घरातून येणार नाही. तर आज ही प्रभाग पाचच्या लोकांना संधी मिळालेली आहे, राजा ही मतदानपेटीतून तयार करायचा. तर शंभर टक्के लोक भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत पूजाताई कोथमिरे यांना तेराही प्रभागातून भरगच्च मतदान जनतेतून होऊन ते जनतेतून नगराध्यक्ष होतील आणि आमचे जवळजवळ बावीसच्या आसपास शंभर टक्के सीटं लागतील आणि आम्ही विजय होईल आणि आम्ही प्रभाग पाचमधनं तर भरगच्च मताने होणार आहे.
प्रभाग क्रमांक पाच यामध्ये अशा अवस्था आहे, राजाविरुद्ध प्रजा. तर या प्रभाग क्रमांक पाचकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आत्ताच वॉर्ड क्रमांक पाचचे उमेदवार अमोल माने यांनी सांगितलं की या ठिकाणी एकीकडे घराणेशाही आहे तर एकीकडे मी सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे. तर दुसरीकडं त्यांनी लाडक्या बहिणीचा देखील उल्लेख केलेला आहे. आपल्यासोबत लाडक्या बहिणी आहेत, पाहूया त्यांच्याशी आपण वार्तालाप
बरेच लाडक्या बहिणींना पंधरा हजार मिळत आहेत आणि मला पंधराशे रुपये मिळत आहे आणि मीही ते पंधराशे रुपये घेत आहे.
बघूया. लाडक्या बहिणीप्रमाणेच आपण एस टी महामंडळाचे देखील त्यांना लेडीजसाठी अर्ध तिकीट आहे. पाहूया ते काय बोलतात ते.
बोला, तुला भेटतात ना.
हाँ, पंधराशे रुपये मिळतात लाडकी बहीण.
या ठिकाणी उनको पंधराशे रुपये मिळते लाडकी बहिणीचे आणि त्याचप्रमाणे त्यांना एस टी महामंडळाचे देखील बी जे पी सरकारनं जे सूट केले, कारण राज्यात बी जे पी, देशामध्ये बी जे पी, तर अ, जे की एस टी महामंडळाची जी स्कीम आहे त्याबद्दल काय बोलतात ते पाहूया.
कोण आहे?
एस टी बसची सेवा चांगली आहे. अर्ध तिकीट भेटतं आहे आणि महिन्याला एक हजार रुपये मिळते ते आम्हाला. रेशन फुकट आहे.
कॅमेरामन्स M K news, Maharashtra news, news Sankalp, yes news, Akluj live.